दिवाळी सुरू झाली. पहाटे सर्वांची स्नाने वेळीच उरकली आणि फराळाची तयारी सुरू झाली. गोट्या सुमास हाक मारून म्हणाला, सुमाताई, केव्हा निघायचं गं? मी वाटेल तेव्हा तयार आहे यायला, सुमा म्हणाली. कुठं स्वारी व्हायची आहे तुमची? मी विचारले. आहे आपली आमची एक गंमत, असे म्हणून सुमा गोट्याकडे पाहून हसू लागली. फराळाआधीच मुले बाहेर उधळतील या भयाने ती म्हणाली, इतक्यात नाही हं कुणी बाहेर जायचं. ही मी मांडलीच पानं. फराळ होऊ देत आणि मग जा कुणाला कुठं जायचंय ते. तिची ती ताकीद ऐकून दोघेही बावरलेली दिसली. त्यांनी गोंधळलेल्या चेहऱ्यांनी एकमेकांकडे पाहिले. काही खुणाही केल्या एकमेकांना. अखेर थोडा धीर करून आवंढे गिळत गोट्या म्हणाला, वहिनी, आम्हाला फराळ नकोय आज. म्हणजे? ह्याचा रे काय अर्थ? सोन्यासारखी दिवाळी आणि म्हणे फराळ नको? खरंच नको ना वहिनी आम्हाला फराळ, सुमा म्हणाली. शेवटी मी तडजोडीचा मार्ग सुचवला. हे बघा रे पोरांनो, तिच्या सांगण्याप्रमाणे साऱ्या गोष्टी व्हायला पाहिजेत. तुम्हाला पाहिजे तेवढं खायचं. इतकं खाल्लं पाहिजे असा आग्रह तिनं तुम्हाला करायचा नाही. झालं की नाही मग हं, आणा फराळाची ताटं. आमची फराळाची पंगत बसली. माझे ताट रिकामे होत आले व ती दुसरे वाढप घेऊन आली. पण मुलांची पाने जशीच्या तशीच असल्याचे पाहून ती रागाने म्हणाली, ही रे काय तुमची दळभद्री लक्षणं? रोज खायला खायला म्हणून ओरडता अन आज सोन्यासारखे जिन्नस पुढं वाढलेत तर तुमची तोंडं शिवलेली आहेत जशी काही. पण वहिनी, तुम्ही आग्रह करायचा नाही असं ठरलंय आधीच. ठरू दे, मोठा आलाय मला शहाणा शिकवायला. हं, आटपा झटपट तुमचं. हे झाल्यावर मी दूध आणणार आहे. ते घेतो आम्ही वहिनी, पण फराळाचा आग्रह नका करू. दुपारी खूप जेवायचंय. मला आवडतात म्हणून पाकातल्या पुऱ्या करणार आहात ना आज? गोट्या तिची समजूत घालू लागला. अन वहिनी, आम्हाला त्या लाडू करंज्या नि चकल्या चिरोटे आज नको असले तरी पुन्हा हवेत. खाऊ एकदा नको म्हणून तो पुन्हा पाहिजे असं सुमा म्हणाली. त्याने माझी उत्सुकता मात्र वाढली. त्यांनी छपवून ठेवलेल्या आपल्या जमतीशी ह्या गोष्टीचा काहीतरी संबंध असणार हे मी ओळखलं आणि पाहू तरी मुले काय करतायत ते असं म्हणून मीही स्वस्थ राहिलो. दिवाळीचे चारही दिवस आम्ही मुलांबरोबर खूप मजेत घालवले. आम्ही पत्ते, सोंगाड्याचे वगैरे खेळ खूप खेळलो. फराळाच्या बाबतीत मुलांची उदासीनता सोडली आणि फटाक्यांचा त्यांनी घातलेला बहिष्कार वगळला तर इतर सर्व मुलांप्रमाणे गोट्या सुमा दिवाळीच्या आनंदात पूर्णपणे रंगून गेली होती असे म्हणायला हरकत नाही. आम्ही घरचा भाऊबीजेचा समारंभ दुपारीच उरकून घेतला, कारण संध्याकाळी मला माझ्या मावस बहिणीकडे जायचे होते. सुमाने गोट्याला ओवाळले. दरवर्षाप्रमाणे ती गोट्याच्या हातात ओवाळणीसाठी 2 रुपये देऊ लागली तेव्हा गोट्या म्हणाला, नको आहेत मला ते रुपये. मी यंदा 5 रुपयांची ओवाळणी घालणार आहे सुमाताईला. माझ्यापाशी आहेत. आमचे विद्याधर गुरुजी लेख लिहितात ना, त्यांच्या लेखांच्या नकला करायचं काम त्यांनी मला सांगितलं.
नकला केल्याबद्दल त्यांनी मला 5 रुपये दिले. गोट्या स्वतःच्या कमाईची ओवाळणी सुमाला घालणार याचे आम्हाला केवढे कौतुक वाटले. विद्याधर गुरुजींबद्दल आदर वाटला, कारण काम करून कमाई करण्याचे वळण त्यांनी आपल्या शिष्याला लावले होते. ओवाळणी आणि जेवणाचा समारंभ उरकला. 5 रुपये हातात घेऊन सुमा नुसती नाचत होती. अमळशाने सुमा गोट्या दोघेही बाहेर गेली आणि मी वामकुक्षीसाठी पलंगावर आडवा झालो. माझे लक्ष सहज भिंतीकडे गेले व मला मुंगळ्यांची एक रांगच्या रांग वरून खाली उतरताना दिसली. त्याचा ठावठिकाणा शोधून काढल्यावाचून मला राहावेना. शोधांती मला दिसून आले की माजघराच्या माळ्यावर हे लुटारू मुंगळे येत आहेत. पण माळ्यावर तरी त्यांनी कशावर डल्ला मारला आहे? शिडी लावून मी माळ्यावर गेलो. मला तेथे काय दिसले? धान्याच्या रिकाम्या डब्यात लाडू, अनारसे, करंज्या असे दिवाळीच्या फराळाचे डबे भरलेले. फराळाचे इतके जिन्नस आणि ते ठेवायला अशी अडचणीची जागा. तिलाही हा प्रकार पाहून माझ्याइतकेच नवल वाटले. हे पोरांचं काम आहे हे सहज कळण्यासारखे होते. पण त्यांनी हा खटाटोप कसा आणि कशासाठी केला ह्याचा उलगडा ती आल्याशिवाय कसा होणार होता? 5 वाजून गेले. दोन गरीब मुले आमच्याकडे आली. ती कोण आणि कशासाठी आली आहेत याची मी चौकशी करत असता आणखी काही मुले आली. 15 एक मिनिटात 30-40 मुलामुलींचा जमाव आमच्या इथे जमला. आम्ही उभयता नुसती आश्चर्य करीत पाहत राहिलो होतो. थोड्याच वेळात कसली तरी दोन पुडकी घेऊन गोट्या सुमा आली. त्यांच्याबरोबर विद्याधर गुरुजी होते. आणि मग आम्हाला सर्व प्रकारचा उलगडा झाला. जमलेली मुले म्हणजे गोट्या सुमाची गरीब खेळगडी. तू दिवाळीत काय काय जमती करतोस? तुझ्या आईनं फराळाच्या काय काय केले? असे सुमानं आपल्या एका गरीब मुलीस शाळेत विचारले. त्यावेळी सुमाताई, फराळाचे म्हणजे काय? दिवाळीतसुद्धा चटणी भाकरीच खातो आम्ही, असे तिने उत्तर दिले. सुमाला भारी वाईट वाटले आणि ही आपल्या मनाची रुखरुख गोट्याला सांगून ती म्हणाली, आपल्यासारखी दिवाळी त्यांना का मिळू नये? या प्रश्नाचे उत्तर गोट्याला एकदम सुचेना. पण ते त्याला विद्याधर गुरूंच्या लेखांची नक्कल करताना मिळाले. त्यांच्या लेखात एक वाक्य असे होते, श्रीमंत लोक जरुरीपेक्षा अधिक खर्च करतात तर गरिबांना पोटापुरतंही उरत नाही. सर्वांनीच गरजेपुरतं घेण्याची दृष्टी ठेवली तर सर्वांना समाधान मिळेल. गोट्याला वाटले खरेच, आम्ही घरोघर जे फराळाचे पदार्थ करतो ते जरुरीपेक्षा कितीतरी अधिक असतात. मुष्टिफंड म्हणून मूठभर धान्य गोळा करून कित्येक संस्था चालवतात. आपणही लाडू करंज्याचा असाच मुष्टिफंड जमवला तर आपले पुष्कळ गरीब खेळगडे पोटभर फराळ करतील. मनात विचार आल्यावर तो अंमलात आणायला गोट्याला वेळ लागला नसेल.
सुमाला त्याची कल्पना पटली आणि दिवाळी सुरू होताच गावात सुखवस्तू लोकांच्या घरोघरी फिरून दोघांनी खाद्यपदार्थांचे 6-7 डबे जमवले. विद्याधर गुरुजींच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या खेळगड्यांचा उपहार समारंभ आमच्या घरी साजरा झाला. सुमाने आपल्या भाऊबीजेच्या 5 रुपयांच्या वह्या पेन्सिली आणून त्यांना वाटल्या. समारंभ उरकल्यावर ती म्हणाली, तू एवढा खटाटोप केलास त्यापेक्षा मला सांगितलं असतं तर मी एकटीनंच केला असता की एवढं बेत. पण वहिनी, श्रीमंत लोकांची गैरसोय न होताही गरिबांच्या समाधानाची सोय होते. गुरुजींच्या या म्हणण्याचा पडताळा पाहायचा होता मला. ह्या माझ्या मुष्टिफंडाने खरं ठरलं नाही का ते? गोट्या ह्या वेळी किती समाधानाने हसला. त्याच्या डोळ्यातील चमक पाहताना आम्हाला दिवाळीचा खरा आल्हाद वाटत होता.